ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग सोळावा. सुषमाताई म्हणतात, ध्यानाला बसताना ताठ बसायला पाहिजे. पाठ, मान, डोकं एका रेषेत असावं असं तुम्ही सांगता हे बरोबर. प्रथम श्वासाबरोबर प्राणाबरोबर मन वर जाऊन स्थिर होईपर्यंत ताठ बसणं आवश्यक आहे हे खरं. पण एकदा श्वास आणि मन वर जाऊन स्थिर झालं, चिदाकाशात लीन झालं की मग ताठ बसलं न बसलं सारखंच नाही का? दोन्ही स्थितीत काय फरक पडतो? स्वामी म्हणतात, काही नाही. काही मंडळी त्याही स्थितीत ताठ बसतात, काही वाकून बसतात. एकदा ध्यान उत्तम लागायला लागलं की मग देहाचं काय होईल याचा विचार करण्याचं कारण नाही. पण तोपर्यंत शक्यतो ताठ बसण्याचा प्रयत्न करावा. स्वामी पुढे म्हणतात, एका महान संतांची गोष्ट सांगितली जाते. त्यांच्याकडे त्यांच्या शिष्या म्हणून एक भगिनी येत असत. त्या एक राजकन्या होत्या. त्यांनी त्या संतांना विचारलं, महाराज, मी कुणाशी लग्न करू? महाराज म्हणाले, मला यात खरं म्हणजे काही कळत नाही, तूच ठरव, नीट बघून काय ते कर म्हणजे झालं. त्यावर त्या भगिनी म्हणाल्या, नाही, तुम्ही म्हणाल तसं मी करीन. एकदा महाराज गाडीनं निघाले. बरोबर त्या भगिनी होत्या. वाटेत रस्त्याच्या कडेला एक अत्यंत कृश भिकारी बसला होता. त्याच्या सर्वांगावर काही रोग दिसत होता. त्याला पाहून महाराज म्हणाले, तू याच्याशी लग्न कर. आता आली पंचायत. ते कसं शक्य होतं? मग त्या भगिनींनी सोयीस्करपणे विचार केला, महाराजांना याबाबतीत कशाला विचारलं आपण? त्यांना यातलं काय कळतं? आपण त्यांना विचारलं ही आपली चूक, त्यामुळे त्यांनी उत्तर दिलं ते उत्तरही चूक. म्हणून एखाद्या संतांकडे आपण गेलो तर त्यांना काय विचारायचं, काय विचारायचं नाही हे कळलं पाहिजे. कोणतीही गोष्ट त्यांना विचारण्याचं कारण नाही. त्यांनी सांगितलेलं सर्व आपल्याला पटेलच असं नाही, मग कशाला विचारायचं?
स्वामी म्हणतात, एक परमात्माच आहे, दुसरं काही इथं नाही. तोच स्त्री झाला, तोच पुरुष झाला, सुष्ट दुष्ट प्रकृतीही तोच झाला. त्यानंच प्रकृती धारण केली. ज्या प्रकृतीशी आपलं जमतं त्याला आपण आपलं म्हणतो, ज्या प्रकृतीशी जमत नाही त्याला परकं म्हणतो. पण हे सर्व वरवरच आहे. आपला अथवा परका असं इथं कोणी नसून एका भगवंताचंच हे लीला कैवल्य आहे. अशा बोधाच्या दृष्टीनं जगताकडं पाहावं. असा बोध म्हणजेच भक्ती, श्रद्धा. निर्विकल्प निस्संदेहो सर्वाभूती भगवत भावो, हा माझिया भजनाचा निजनिर्वाहो भजन भावो या नाव. असं हे परमेश्वराचं भजन आहे. जीव जगत परमात्मा यांचा अत्यंत अभेद असा भाव असला म्हणजे माणसाची स्वतंत्र काही इच्छा नसते. त्यांनी जन्म कशाला घेतला असा प्रश्न नसतो. जन्मच इथं नाही, त्यामुळे मृत्यूचाही प्रश्न नाही. मूळ परमार्थ हा असा आहे. ही परमार्थाची बैठक आहे. जे अवतारी पुरुष रामकृष्णादी होऊन गेले त्यांच्या ठिकाणी प्रथम श्रद्धा ठेवण्यास शिकावं. त्यांना बोध अंतःकरणात ठसण्यास मदत होते. ज्ञानेश्वर, समर्थ आदी साधू संतांवर श्रद्धा ठेवावी. मग मातृदेवो भव, पितृदेवो भव असं करीत शेवटी सर्व ठिकाणी एकच भगवंत पहावा. हा बोध होण्यासाठीच नामजप, ध्यान या साधना आहेत. या साधना जो ज्ञानी पुरुष स्वतः या साधनांचं आचरण करत असेल त्याच्याकडून समजावून घ्याव्यात आणि त्याप्रमाणे निशंक मनाने, श्रद्धायुक्त अंतःकरणाने तो जप अथवा ध्यान दीर्घकालपर्यंत करत राहावं. हळूहळू वृत्ती अंतर्मुख होऊन आपण परमात्म्यापासून वेगळे नाही, परमात्मा हा सागर आणि आपण त्या सागरावरील तरंग आहोत असा बोध होतो. आणि या विश्वामध्ये आपले सर्व व्यवहार करत असताना पूर्ण निर्भय आणि आनंदभरीत होऊन धन्य जीवन जगता येतं. किंबहुना यासाठीच आपला जन्म आहे. स्वामी म्हणतात, अहंकार या नावाचा पदार्थ जागृत आणि सुप्त दोन्ही अवस्थेत असतो. त्या अहंकाराच्या पोटी कामक्रोधादी सगळी मंडळी असतात. मी कुणीतरी आहे असं समजणं हा अहंकार आणि मी कुणी नाही ही तर परमार्थाची पहिली पायरी.
माझं काही नाही. ह्या प्रचंड विश्वातला धुळीचा कणही मी नाही. माझी कसली कीर्ती, कसली प्रसिद्धी अन कसलं वैभव. रामकृष्ण परमहंसांना जर कुणी म्हटलं, महाराज आपण स्वयं ब्रह्म, त्यावर ते म्हणत, हा काय म्हणतो रे, ब्रह्म म्हणजे काय? परमहंस अवस्था ज्यांना प्राप्त झाली ते किती निरागस असतात पहा. वस्तुतः धुळीचा कण आणि आपण यात काही फरक नाही. कुणाच्याही पायदळी आपण तुडवले जाऊ हे लक्षात घेऊन अहंकाराचा त्याग केला पाहिजे. या क्षणात आपली जी परिस्थिती असेल ती शरीर, मन जे हलतं बोलतं विचार करता आहे ती सारी परमेश्वराची कृपा आहे. एरवी केव्हा काय होईल ते सांगता येत नाही. म्हणून मिजास नसावी, अहंकार जरा देखील नसावा. अहंकार आला की भगवंत अद्दल घडवतो. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.